नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, आज शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्याला MDMची माहिती भरताना अशा प्रकारचा error येत आहे की कमी विद्यार्थी पटसंख्या, जास्त विद्यार्थी पटसंख्या, यावर उपाय काय, यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. यासाठी आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. त्या ठिकाणी बघा, आपण गुगलवर आलेलो आहे. या ठिकाणी आपण MDM log in type करू. MDM log in type केल्यानंतर ही पहिलीच वेबसाईट दिसते आपल्याला. या ठिकाणी बघा, या ठिकाणी MDM log in type करून घेऊ. एज्युकेशन महाराष्ट्र ही जी पहिलीच वेबसाईट आहे ही ओपन होते. लॉग इन here, याला लॉग इन म्हणतोय. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी वेबसाईट ओपन होईल अशा प्रकारची. या ठिकाणी आपल्याला युजर ID, आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आणि खाली पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा टाकायचा नेहमीप्रमाणे. या ठिकाणी मी शाळेचा UDISE क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे आणि कॅप्चा टाकलेला आहे. आता याला मी लॉग इन म्हणतो. आपण सुद्धा लॉग इन म्हणायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याला टिकमार्क करून घ्यायचा आहे आणि याला मी सबमिट म्हणतोय. सबमिट म्हटल्यानंतर अशा ठिकाणचं पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, आपल्याला दिसत आहे शेवटून दुसरा टॅब दिसत आहे. हे बघा, enrollment, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मी enrollment वर क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा 2025-26 आणि जून महिना. या ठिकाणी जून महिन्याचा पट आपण नोंदणी करून घेऊ. जून महिन्याचा पट या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर आपण असं म्हणाल की मग जुलै महिन्याचं कसं होईल, तर जुलै महिन्यामध्ये रिक्वेस्ट टू रिटर्न या ठिकाणी एक टॅब येईल, तेव्हा जुलै महिन्याचा पट सुद्धा आपल्याला टाकावा लागेल. आता जून महिन्याचा पट आपण अपडेट केला की याची रिक्वेस्ट ब्लॉक लेवलवर जाईल, ते अप्रूव्ह करतील.
हे सर्व झाल्यानंतर आपल्याला जुलै महिन्यासाठी पुन्हा अपडेट करावं लागेल रिक्वेस्ट टू रिटर्न या टॅबचा वापर करून. तर या ठिकाणी मी आता पट टाकून घेतोय. या ठिकाणी मी पट टाकलेला आहे आणि या ठिकाणी बघा, हे फायनलाइजचं बटन आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर please update and then finalize, okay. अगोदर अपडेट करा म्हणते. नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, हे अपडेटचं बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय अपडेटवर. अपडेटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, अशा प्रकारचा मेसेज आला आहे, डाटा सेव्ह सक्सेसफुली. हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जून महिन्याची जी पटसंख्या आहे ती या ठिकाणी डाटा सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे आणि याला आता मी फायनलाइज करतो. आपण सुद्धा इथून फायनलाइज करून घ्यायची आणि या ठिकाणी फायनलाइज झालेली आहे. आता आपण MDM ॲपवर जाऊ आणि त्या ठिकाणी भरून पाहू की खरंच होते का. आणि हे सर्व फायनलाइज झाल्यानंतर जुलै महिन्यामध्ये आपल्याला पुन्हा या ठिकाणी पटसंख्या नोंदवावी लागेल आणि ती BO ऑफिसला पाठवावी लागेल. रिक्वेस्ट टू रिटर्न या टॅबचा या ठिकाणी वापर करावा लागेल. ही जी पट्टी दिसत आहे आपल्याला, या ठिकाणी एक टॅब येईल. ही जी पट्टी दिसत आहे वरची, ही या ठिकाणी रिक्वेस्ट टू रिटर्न या टॅबचा वापर जुलै महिन्यामध्ये आपण करायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो, मी माहिती भरलेली आहे आणि आता पुढे पाठवत आहे. माहिती पुढे पाठवायची आहे का? ओके. माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ही माहिती भरू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.